नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत पृथ्वीच्या इतिहासातील एका भन्नाट गोष्टीबद्दल. आपल्या पृथ्वीवर आज जसे आशिया, आफ्रिका, अमेरिका असे वेगवेगळे खंड आहेत, तसेच खूप वर्षापूर्वी सगळे खंड एकमेकांना जोडले होते. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. या काळात आपली पृथ्वी एका मोठ्या खंडाने व्यापलेली होती, याला महाखंड म्हटलं जायचं. चला तर मग या महाखंडाच्या इतिहासात डोकावूया. सुरुवात होते वालवारा या पहिल्या महाखंडापासून. एवढ्या प्राचीन काळात पृथ्वी बरीचशी वेगळी होती. वालवारा म्हणजे एक खडतर ज्वालामुखीने भरलेला प्राचीन खंड. इथे कुठलीही जीवसृष्टी नव्हती, पण हा खंड पृथ्वीच्या सुरुवातीच्या प्रवासाचा एक महत्वाचा भाग होता. यानंतर आला रोडिनिया. हा एक प्रचंड महाखंड होता. त्यावेळी पृथ्वीचं वातावरण खूप वेगळं होतं. आकाश लालसर दिसायचं आणि हवामानही खूप वेगळं होतं. रोडिनियाने पृथ्वीवर बरंच काही बदल घडवून आणले. आणि आता सगळ्यात शेवटी येतो पॅन्जिनिया. पॅन्जिनिया म्हणजे तर सगळे खंड एकत्र असलेली पृथ्वीची गजब स्थिती. या काळात पृथ्वीवर भरपूर जंगलं होती, नद्या होत्या आणि काही प्रमाणात प्राणीही अस्तित्वात आले होते. पण मग काय झालं? सुमारे 200 दशलक्ष वर्षापूर्वी पॅन्जिनिया तुटायला सुरुवात झाली. हा मोठा खंड तुटून दोन भाग झाले, लोरेशिया आणि गोंडवाना. पुढे या दोघांचेही तुकडे झाले आणि हळूहळू आपल्याला माहीत असलेले खंड तयार झाले. महाखंड तुटण्याचे कारण म्हणजे पृथ्वीच्या आतील प्लेटची हालचाल. प्लेट टेक्टॉनिक. पृथ्वीच्या आतलं गरम मेंटल या प्लेटचा हलवत राहिलं आणि त्यातून महाखंड विभागले गेले. आज जे खंड दिसतात ते या महाखंडाच्या तुटण्याचा परिणाम आहे. प्रत्येक खंडाचा स्वतःचा एक प्रवास आहे आणि हा प्रवास खूप रोमांचक आहे. मित्रांनो, महाखंडाचा हा इतिहास आपल्याला सांगतो की पृथ्वी किती बदलत राहिली आहे आणि अजूनही बदलत आहे. ही कहाणी आपल्याला पृथ्वीच्या भौगोलिक प्रक्रियाचे एक वेगळं दर्शन घडवते. जर तुम्हाला हा विषय आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशा भन्नाट विषयांवर आणखी व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.